चा गणेश उत्सव हा राज्य महोत्सव म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेला आहे. या राज्य महोत्सवाअंतर्गत बाप्पाच्या आगमनाची तयारी जर बघितली तर ती अंतिम टप्प्यात पाहायला मिळत आहेत. आम्ही आहोत आज अशाच एका कारखान्यामध्ये, मूर्तिजापूरच्या गुजरे असे प्रसिद्ध असलेल्या मूर्तिकार गुजरे यांच्या कारखान्यामध्ये. आपण बघू शकता कशा प्रकारे विविध बाप्पांच्या सुरेख अशा मूर्त्या देखण्या अशा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर कारागीर अखेरचा हात मूर्तीवरून फिरवत असताना या ठिकाणी पाहत आहे. अवघ्या 2 दिवसांवर असलेल्या बाप्पाच्या आगमनाकरता मूर्तिकार आपल्या जीवाचं रान करून या ठिकाणी मूर्ती घडवण्याचं काम करत आहेत.
त्यांनी फार चांगलं काम केलं आहे, कारण की हे परंपरा जी आहे हे चालू राहायला पाहिजे आणि याच्यामध्ये नवीन जी पिढी आहे यांच्यामध्ये उत्साह वाढल आणि प्रत्येक ठिकाणी त्याची स्पर्धा वाढल, स्पर्धाही वाढल आणि सर्वांना हे होईल आणि ह्या सणाला कुठं हे नाही होणार आहे, म्हणजे कुठं थांबणार नाही हा सण. हा सण म्हणजे खूप मोठा सण आहे हा आपल्या हिंदू समाजाचा. आणि देवेंद्र फडणवीसनी जे सरांनी जे निर्णय घेतला आहे ते फार चांगलं घेतलं आहे महाराष्ट्र त्यांच्याकडून. हा निर्णय दिला यांनी, हा फार चांगला निर्णय दिला यांनी की बा आपला हा उत्सव चांगला झाला पाहिजे आणि हा वाढला पाहिजे. POPमध्ये आता POPचं आम्हाला सांगतात हे लोक, आता एवढं हे फॅक्टऱ्यांचं जे हे आहे जे आहे प्रदूषणाचं पाणी जे आहे आणि तुमचं साखर कारखान्याचं जे एवढं मडीचं घाण पाणी निघते, हा पाणी कुठं जाते? याच्यापासून यांना प्रदूषण होऊन नाही राहिलं आणि आमचे गणपती बाप्पापासून यांना प्रदूषण होऊन राहिलं, या बाकीच्या वस्तू पाहून नाही राहिले.
तयार करता साधारणतः किती याला कालावधी लागतो तयार, म्हणजे मातीची मूर्ती असेल किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची या पूर्ण प्रक्रियेला?
कमी कमी 4-5 महिने लागतात. 4-5 महिने अगोदरपासून चालू होते आणि नंतर मग धीरे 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 असं तयार करता करता मग पूर्ण रेडी होते मूर्ती.
आता तुम्ही या मूर्तीवर अखेरचा हात फिरवत आहे, किती दिवस लागले समजा हे मूर्ती पूर्ण घडवण्याकरता?
पूर्ण म्हणजे तयार करण्याकरता ना, पूर्ण तयार करण्याकरता कमीत कमी 2-2.5 महिने लागतात. म्हणजे जोड जोडाई करणं, स्केचिंग करणं, घासघुसाई करणं आणि रंगाईला दीड एक महिना लागतात, 1-1.5 महिना.